मित्रांनो, आपण पहिल्या भागात पाहिलं असेल की माझ्या त्या दिवशी हातेनेच कार्यक्रम झाला होता. माझे वडील घरी आल्यामुळे मला ते करण्यासाठी संधी मिळाली नव्हती. वडील 2 दिवसांनी परत शहरात गेले. आता पुढे कथा पहा. पण त्या आधी तुम्ही माझी आई भाग 1 पाहिला नसेल तर आधी ते पहा, कारण ते पाहिल्याशिवाय तुम्हाला ही भाग नाही समजणार. तर बघूया पुढे काय झालं. मी आईला म्हणालो, आई मला लग्न करायचं आहे ग. माझं बोलणं ऐकून आई म्हणाली, एवढ्या लहान वयात कशाला पाहिजे लग्न? मी आहे ना तुझी भूक शांत करायला. असं बोलत ती माझा महाराजाला हातात धरून प्रेम करू लागली. तसं मी आईचा हात धरून म्हटलं, आई नको ना ग, कसं तरीच होतंय मला. बस कर आता. मला शेतात जायचं ग. उसाला पाणी द्यायचंय. ऊस सुकून चाललंय. तसं आईने माझा हात तिच्या हाताने धरून तिच्या अस्तित्वावर ठेवत म्हणाली, तू ऊसाची काळजी करतोय, इथं माझं शेत चुकून चाललंय, त्याला कधी पाणी घालणार आहेस? असं बोलत माझा हात तिच्या ओल्या झालेल्या अस्तित्वावर फिरवत होती. आता माझा धीर सुटत चालला होता, पण आई मला तशी सोडणार नव्हती. मग मी आईच्या अस्तित्वाची काळजी करत म्हटलं, आई खरं आहे तुझं, पण आधी हे बाजूचं सगळं गवत काढावं लागेल, नंतरच पाणी सोडावं लागेल. तू हे गवत काढून घे, तोपर्यंत मी उसाला पाणी देऊन येतो. मग संध्याकाळी निवांत तुझ्या बागेत पण पाणी देतो. असं बोलत मी उठलो. तशी ती पण उठली आणि माझ्या महाराजाला दाबत म्हणाली, खूप आहेस आता, तू गेला की सगळं गवत काढून टाकते, मग बघते तुझ्याकडे. नंतर मी बाईक घेऊन शेतात गेलो व पंप चालू करून पाणी उसात सोडलं आणि नंतर मोकळ्या वेळेत माझं खालचं वारचं चकाचक केलं होतं. मग हौदात उतरून मस्त आंघोळ केली. मग संध्याकाळी मी निघालो. घरी येईपर्यंत सर्वत्र अंधार पडायला लागला होता. मी घरात गेलो तर आई TV बघत बसली होती. तिला बघून चकितच झालो होतो. तिने चक्क गाऊन घातला होता, ज्यामधून अस्तित्व दिसत होतं. त्यावरून माझी नजर हटतच नव्हती. तशी ती म्हणाली, आलास महेश, चल मी चहा ठेवते आपल्यासाठी, तू फ्रेश होऊन ये तोपर्यंत. आणि ती तिचं अस्तित्व वर खाली हलवत किचनमध्ये गेली. तिचा गाऊन मस्त वाटत होता. तो तिच्या अस्तित्वाला सूट झाला होता. त्यामुळं अस्तित्वामधील दिसणारी घळ बघून माझा महाराजा वळवळ करू लागला होता.
असं पहिल्यांदाच मी आईला अशा अवस्थेत बघत होतो. नकळतपणे माझा हात महाराजावरून फिरू लागला होता. आता महाराजा संतापला होता. आता मला दम धरवत नव्हता. तसा मी सरळ किचनमध्ये गेलो आणि आईला मागून पकडले आणि माझ्या दोन्ही हातांनी अस्तित्वाशी खेळू लागलो. तशी ती जोराने किंचाळली आणि म्हणाली, जरा हळूने की रे महेश. असं बोलत आई माझ्या महाराजाला घासत म्हणाली, अरे थांब जरा, मला चहा तरी करू दे, मी काय पळून जात आहे का? असं बोलत ती विरोध करत होती. तिलाही ते हवं होतं. तसं मी अस्तित्वाला हात लावत म्हणालो, अगं आई, मी कुठे तुझे हात धरलेत, तू बनव ना चहा. तशी ती म्हणाली, हो का, बस कर आता, तू माझे हात नाही धरलेस, पण तू तुझ्या दोन्ही हाताने माझे दोन्ही कप धरलास आणि आता मला पण सहन होत नाही रे. थांब जरा, मला चहा चाळून घेऊ दे. असं बोलत ती चहा चाळू लागली. तसा माझा महाराजा तिच्या बागे भोवती फिरत होता. मित्रांनो, काय भारी वाटत होतं. तशी ती कप हातात घेत म्हणाली, बस कर आता, चल चहा घेऊ. पण आम्ही दोघेही सोफ्यावर बसून टीव्ही बघत चहा पिऊ लागलो. आई माझ्या शेजारी बसली. आम्ही दोघेही चहा पीत गप्पा मारत होतो. टीव्हीवर मस्त पिक्चर चालू होता. आई बोलता बोलता मध्येच म्हणाली, महेश, उसाला पाणी देऊन झालं ना रे? तसं मी म्हटलं, हो आई, आता फक्त बागेला पाणी द्यायचं आहे. असं बोलत मी चहा पिऊन कप बाजूला ठेवला. आईचा पण चहा पिऊन झाला होता. तशी आई म्हणाली, हो रे, बागेत तर आधीच पाणी द्यायला पाहिजे होतं, पण तू ऐकलास तर ना. तिकडे पिक्चरमध्ये मस्त सीन चालू होता. ते बघत मी आईला म्हटलं, हो आई, आज रात्रीचं बागेत भरपूर पाणी देऊन टवटवीत करतो बघ. इतक्यात तिकडे पहिल्या रात्रीचा सीन सुरू झाला होता. हिरो हिरोईन दोघं प्रेमाचे क्षण घालवत होते. ते बघतच आई संतापली आणि तिने हात पुढे सरकवत महाराजाला प्रेम करू लागली. तसा महाराजा उभा झाला आणि आईच्या हातावर उड्या मारू लागला. तसं आईने महाराजाला पकडले. तसं माझ्या तोंडून आवाज निघाला. तशी आई म्हणाली, का रे, काय झालं, दुखलं का? आता कसं वाटलं? माझ्या अस्तित्वाशी खेळताना मजा येत होती ना? आता मला पण मजा घेऊ दे. तसं मी तिच्या खांद्यावर डोकं ठेवत म्हटलं, काय गं आई, किती जोराने जा बाबा, आता मी बागेत पाणीच नाही देणार.
तशी आई म्हणाली, बरं माझ्या राजा, सॉरी, परत नाही असं म्हणत ती उठली. बरं मी जेवण बनवते, तू आराम कर. असं बोलून ती आतमध्ये निघून गेली आणि मी एकटा सोफ्यावर झोपून TV बघत होतो. पण माझ्या मनात सारखे आईचेच विचार येत होते. अर्ध्या एक तासानंतर आईने हाक मारली, महेश जेवायला ये, ताट वाढलंय रे. तसा मी आत गेलो. मग आम्ही दोघंही जेवायला लागलो होतो. आई खूपच खुश दिसत होती. जेवताना खूपच आग्रह करत होती. जेवण झाल्यावर मला थोडं चालायची सवय होती, म्हणून मग मी आईला सांगून घरातून निघालो. तशी आई म्हणाली, लवकर ये रे महेश. रात्रीचे 8:30 वाजले होते. बाहेर सामसूम झाली होती. मी चौकात गेलो तर पानपट्टी उघडी दिसली. तसं मला पान खाण्याचे मूड झाला. मग मी त्याच्याकडून 2 मसाला पान पार्सल घेतले. विचार केला आई अजून खुश होईल. घरी येईपर्यंत 9 वाजले होते. आई बाहेरच कट्ट्यावर बसून माझी वाट बघत होती. मी घरात गेलो. तशी आई उठून आत आली व दार बंद केलं. तसं मी आईच्या हातात पानाचा विडा काढून दिला. तशी आई खुश होत म्हणाली, अरे तुला कसं काय माहीत मला पान खाण्याची इच्छा झाली ते? किती प्रेम करतोस रे माझ्यावर महेश. तसं मी म्हटलं, आई तू पण किती प्रेम करतेस माझ्यावर आणि किती काळजी घेतेस माझी. मग आम्ही दोघांनीही पान खाल्लं. मग मी आईला म्हटलं, मी आता झोपायला जातो. तशी ती म्हणाली, हो मी पण येतेच. मग मी बेडरूममध्ये जाऊन पूर्ण झालो आणि अंगावर चादर घेऊन झोपलो. मी मुद्दामच भिंतीकडे तोंड केलेलं होतं. नंतर थोड्या वेळाने आई आल्याची चाहूल लागली. तसं मला वॉशरूमचा दरवाजा उघडल्याचा आवाज आला. मग काही वेळातच आई पलंगावर बसल्याची जाणीव झाली. मी डोळे उघडून पाहिलं तर लाईट चालूच होती. मला वाटत होतं की आईने मुद्दामच बंद केली नसेल. आई माझ्या चादरीत घुसली आणि मला करंट बसल्यासारखं झालं होतं. आई पण पूर्ण त्याच अवस्थेत होती, तर तिचे अस्तित्व माझ्या मागे चिटकले होते. तेवढ्यात आईने तिचा एका हाताने माझ्या महाराजाला खेळू लागली, पण खाली महाराजा आता उलट्या करू लागला होता. आई म्हणाली, महेश किती दिवसापासून मी या क्षणाची वाट बघत होते रे. तुझा महाराजा तर मला चैनच पडत नव्हतं रे. कसं सांगू तुला, असं वाटलं की त्या दिवशीच महाराजाला माझ्या बागेत फिरायला देऊ शकतो.
आईच्या तोंडून अशी भाषा ऐकून मी अधिकच संतापलो होतो. तसं मी माझ्या एका हाताने अस्तित्वाला धरून म्हणालो, आई मग तू मला आधीच का नाही सांगितलंस? मला कसं कळणार तुझ्या मनात काय आहे ते? अरे मी किती वेळा तुला इशाऱ्याने सांगत होते, पण तुला ते कधी कळत नाही. बरं ते जाऊ दे, पण तू मला आई म्हणायचं नाहीस. आपण दोघं एकत्र असताना आता मी तुझी आई नाही आणि तू माझा मुलगा. आतापासून तू मला नावानेच बोलत जा. आता मी फक्त तुझी मैत्रीण आहे. तसं मी खुश होतो. आता मी अस्तित्वाशी खेळू लागलो. तसं आई ती म्हणाली, किती भारी वाटतंय. खूप दिवसांनी कोणीतरी माझं स्वप्न पूर्ण करत आहे. असं वाटतंय की असंच रोज घडायला घ्यावं. मग काही वेळ आम्ही प्रेमाचे क्षण घालवले. मित्रांनो, काय भारी वाटत होतं मला. असं वाटत होतं की काही सांगायला शब्दच नाहीत. मित्रांनो, पुष्कळ वेळा मनुष्याचा मोठेपणा त्यांच्या आईबापावर अवलंबून असतो. त्याचे पुढचे बरे वाईट जीवन त्याच्या आईबापावर अवलंबून असते. त्याच्या या वाईटपणाचा पाया लहानपणीच भरला जात असतो. पाळण्यात असतानाच, आईच्या खांद्यावर खेळत असतानाच पुढील जीवनाच्या विकासाचे बी पेरले जात असते. मी निर्दोष होत आहे, हळूहळू उन्नत होत आहे, ही ज्याला जाणीव आहे तो मोठाच होत आहे. मोठा होत जाण्याची ही प्रवृत्ती व्यक्तीच्या ठिकाणी आईबापाचं उत्पन्न करतात. आईबापाकडून मिळालेली ही ईश्वरी देणगी आहे. मायबापाचं कळत वा नकळत मुलाला लहान किंवा मोठा करीत असतात. मुलाच्या शिक्षणात जास्तीत जास्त वाटा आईबापांचा असतो आणि त्यातही आईचा जास्त. आईच्या सानिध्यात त्याचा लहानपणी तरी बहुतेक वेळ जातो. तो आईजवळ हसतो, आईजवळ रडतो, आईजवळ खातो पितो, आईजवळ खेळतो खिदळतो, झोपतो, झोपी जातो. आईजवळ त्याची उठबस सुरू असते. म्हणूनच खरी शिक्षणदात्री आईची आई देह देते व मनही देते. जन्मास घालवणारी तीच व ज्ञान देणारी तीच. लहानपणी मुलावर जे परिणाम होतात ते द्रुततम असतात. मित्रांनो, पुढे अजूनच काही माझ्याबरोबर घडलं आहे ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? अशाच नवीन नवीन कथेसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.